हे जे उपोषण सुरू आहे, वाढवण बंदर रद्द व्हावं, ही जी भूमिका आहे, आता ह्या भूमिकेला खरं म्हणजे सुरुवातीपासून आपला विरोधच आहे, म्हणजे आपली सेम भूमिका आहे सर्वांची. तर आता खरं म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यातील भूमिपुत्रांवर हा फार मोठा अन्यायच आहे. परंतु आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपला एक लढा जर आपण योग्य पद्धतीने उभा केला, काही लोकांची मानसिकता अशी आहे की आता झालं ते होणारच, परंतु असं नाही आहे. आपण संपूर्ण पालघर जिल्ह्यातल्या नागरिकांनी ह्या वाढवण बंदरात ज्यांचा विरोध आहे त्यांनी सर्व एकत्र येऊन हा जर संघर्ष पुढे चालू ठेवला तर नक्कीच आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. पालघर जिल्ह्यातील डहाणू मतदारसंघ आमदार म्हणून माझा सुरुवातीपासून या बंदराला विरोध आहे. आता पावसाळी अधिवेशनमध्ये सुद्धा दुसऱ्या दिवशी बॅनर घेऊन आपली भूमिका आपण स्पष्ट त्या मीडियासमोर तिथे केलेली आहे. आणि यापुढेही वाढवण बंदराला आपला माझा एक लोकप्रतिनिधी म्हणून विरोधच राहणार आहे. माझ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा या वाढवण बंदराला विरोध आहे आणि आपल्या या उपोषणाला माझा पाठिंबा, ह्या पाठिंबा दर्शवण्यासाठी मी इथे उपस्थित झालेलो आहे. धन्यवाद.
3.5 बाय 18. किती आहेत, किती आहेत, किती आहेत?